नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. गोदावरी नदी आपण एकदम शॉर्ट पद्धतीने बघूया. सर्वात पहिला गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम जो आहे नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर मध्ये होतो, ब्रह्मगिरी डोंगरामध्ये होतो. लांबी जी आहे भारतातली जी लांबी आहे ती 1465 आहे किलोमीटर. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील लांबी आहे ती 668 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर ही जी नदी आहे ती महाराष्ट्रातून आहे, जी 8 जिल्ह्यामधून वाहते. त्याच्यानंतर 8 जिल्ह्याचा जो क्रम आहे तो नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड आणि गडचिरोली. गोदावरी ही एक अशी उपनदी, अशी नदी आहे की ती महाराष्ट्रातून एकदा निघते आणि ती परत महाराष्ट्रामध्ये येते. नांदेडमधून निघून ती परत गडचिरोलीमध्ये येते, हे लक्षात ठेवा. गोदावरी नदीचे काही उपखोरे आहेत. मुख्य गोदावरी नदीचे खोरे पूर्णा खोरे, मांजरा खोरे, त्याच्यानंतर पैनगंगा, वर्धा वैनगंगा नदी खोरे, त्याच्यानंतर प्राणहिता आहे आणि इंद्रावती नदी खोरे. ही दक्षिण भारताची गंगा, हिला दक्षिण भारताची गंगा म्हटले जाते, जिने महाराष्ट्राचे 49% क्षेत्र आहे ते पूर्ण गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेलं आहे. त्याच्यानंतर वर्धा वैनगंगा या नदीच्या पूर्ण एकत्र प्रवाहाला आपण त्याला प्राणहिता म्हणतो. आणि ही प्राणहिता जी नदी आहे ती 115 किलोमीटरची आहे. ती गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. आणि ह्या गोदावरी नदीच्या ज्या आहे त्या काही उपनद्या आहेत. ठीक आहे, त्या काही उपनद्या आपण एकदम शॉर्ट ट्रिकने बघू. उपनद्या उजव्या साईडच्या उपनद्या ज्या आहेत आपण उजव्या साईडच्या उपनद्या बघू. दामू प्रवासी बोर झाला, मन मांजरासारखं कुठे बी पळतं. ठीक आहे, आता सर्वात पहिलं म्हणजे दामू, दा म्हणजे दारणा, पु म्हणजे मुळा, प्र म्हणजे प्रवरा, सी म्हणजे सिंदफणा, बोर म्हणजे बोर झाला. वाक्य पूर्ण करण्यासाठी आपण शॉर्टकट घेतलेला आहे. त्यानंतर मन मन्याड, मांजरासारखं म्हणजे मांजरा नदी, आणि कुठे म्हणजे कुंडलिका, बी म्हणजे बिंदुसरा. ठीक आहे, या आपण उजव्या बाजूच्या उपनद्या बघितल्या. आता डाव्या बाजूच्या उपनद्या आपण शॉर्ट ट्रिक मध्ये बघू. काशीने दूध खाऊ पूर्ण इंद्रहिता केला. पहिलं म्हणजे का म्हणजे कादवा, शी म्हणजे शिवना, दूध म्हणजे दूधना, खा म्हणजे खाम, पूर्ण म्हणजे पूर्णा, इंद्र म्हणजे इंद्रावती, हिता म्हणजे प्राणहिता. अशा शॉर्ट पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.